कवापासून गवत काढते ग बाई. उन्हाचा तर रक्त पडलाय. सकाळपासून पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा घोट नाही.
बाई गावात कमान अलीकडे आलाय काय की बाय.
जशी सासू गेली तसं माझ्या डोक्यावर सगळं काम पडलं. करायचं आता आपल्यालाच करायचंय.
I I गावात इकडं कोणीकड? हा तिथं असतं काय?
शिकाय ते टाकले आता हाय का आत्या? बरं उचलून टाकते बाई.
अगं सासू सारखीच आहे बाया तो बी. सासू तशी सुनान उमऱ्या तुझा गुण.
आता
सासू अशीच करायची, आमच्याकडे टाकायची गावात आणि तिकडे करायची निर्मळ.
मग ग बाई, माझी सासू का तुम्हाला चावत होती काय?
अगं चावत नव्हती पण सासू अशी अलीकडे टाकायची आणि तो बी अलीकडेच टाकी ती गावात. हा तिकडं तुझं करायचं निर्मळ आणि इकडं दुसऱ्याची गावात टाकून द्यायचं.
पण सासू गेली आता मी हाय तर मला बोला की, मी कमी पडले तर बघल की पुढं काय करायचं ते.
हा मग काय आम्हाला काय अशी काय कमी पडलं म्हणजे काय आम्हाला हानती काय? हा मग हाणलं काय माझी?
कोणाला हाणते मी? तुम्हाला कुठं हाणलं?
मग आता गावात टाकी ती आणि परत म्हणते सासू कमी पडल्या मग मी आहे. हा
आता उचलून टाकलं की बाजूला, पण बांध आहे ना ते दोघीच.
तुझ्याकडलं निर्मळ करण इकडे दे टाकून.
अहो आता बांधावर टाकलं होतं मी, तिकडं कसं टाकते?
अगं बांधावर मग आता बांध तू तशी म्हणते निमा तुझा बांध आहे निमा. हा खेतून ना तुझ्या गावात कुठं होता? इथं होतं होतं का नव्हतं? हा मध्ये मध्ये कस काय?
मध्ये होतं दोघींच्या, दोघींचा बांध आहे ना ते.
नाही नाही दोघीचा बांध आहे पण इकडं अलीकडे कस काय टाकी ती तू?
हा
हा
मग चुकून पडलं असेल तिकडे कडेला.
चुकून पडला असन म्हणजे सासू तशीच करायची सुना बी तशीच करायला लागली.
हा सासूच मला नाही माहिती, मी बांधावर गवत टाकलं होतं, माझ्या माझ्या इथे टाकलं होतं मी.
हा हा काहीतरी वाटलं तरी पाहिजे दडा, लयच बिन लाजाचा धंदा दडा, लाज तरी वाटलं पाहिजे तर बिन लाजे.
कोण बिन आता नीट बोला बरं का, तुम्हाला सांगते आता गोडच सांगायला लागले मी.
कस काय नीट बोलन? नाही नाही कस काय नीट बोलन म्हण.
म्हणजे चालच आहे काय ती वाकडं बोलायची?
हा वाकडं बोलायचीच चालय.
हा
आणि तुमच्यात किती चांगली ती मला माहिती ना.
हा तरी म्हणलं माझी सासू होती.
हा तुझ्या आई बापाने असंच वळण लावलंय वाटतं.
माझ्या आई बापाकडे जायचं नाही.
हा कस काय नाही जायचं, कस काय नाही जायचं मग?
हा बांधापुरतं बोलायचं मला, आई बापाकडे जाऊ नका.
होय बांधापुरतं बोलायचं म्हणजे तुझ्या आई बापाने तेच वळण लावलं दिसतं इकडं गावात टाकायचं. हा ही जमत होय तुला?
तरी म्हणलं सासू मला 100 वेळा तेच का सांगायची, बाई तुझ्या माझ्या जाऊच्या नादाला लागू नको, तुझ्या नादाला लागू नको.
हा
हा तुमच्या नादी लागून असं येड होतंय ना म्हणून म्हणत होते.
हा मग येडा होताय ना तर मग गावातच नाही टाकायचं, बांधाला उचलायचं आणि तिकडे नेऊन जाळून टाकायचं.
हा मी इथंच गवत टाकणार, मी इथंच टाकणार.
हा कस काय टाकीचीन? दिसन ना मला बी, मला बी दिसन ना तू कशी टाकी ती.
बघा ना मग मी इथंच टाकत असते गवत.
हा बरे बरे दिसन दिसन.
हा
हा तुझ्या आईने असंच उदाटपणा शिकवला दिसतोय, वळणच नाही लावलेलं बिन आळ्याचं कोंडुळ.
काय बोलता तुम्ही? असे वळणाला लागले का तुमच्या लेकीशीनला, तुमच्या सोनांना?
आळा तरी हाय का म्हणच ना, आळा तरी हाय का?
काय करा बाई, अगोदर बाई हाय.
हा गुचारच आहे मी, तुला माहिती आहे ना.
हा
मग कशाला का अग्नीच्या घरात तू हे करती टेंबा फिरी ती काय गरज आहे का?
अग्नीला कशाला यायचं माझ्या बांधाला इकडे झटायला?
म्हणच कस काय बांधायला नाही यायचं, तू गव्हात दे ना इकडे टाकून, मग नाही यायची तुझ्याकड.
हा
हा नाही सरकणार ती, गवत उचल आणि तिकडं पलीकड टाक.
जरा बाजूला सारखं बरं बघू जरा.
हे गवत ना उचलायचं, कळलं ना?
का उचलायचं गवत?
मग उचलायचं
बांधाच्या खाली गवत सारलं ते.
बांधाच्या खाली गवत सारलं म्हणजे मग बरोबर आहे, निमा बांधाय ना मग निमा माझ्याकडून मग मग
हा कुठं नाही बांधा, इथं खाली बांधाय काय?
मी पण इकडे गवत टाकत असते. काय करता कर आता.
काय करता म्हणजे म्हणा चला, तुला सांगितलेलं समजत आहे का?
हा हिथून आता हिथून माझं रान आहे.
इतके अगोचर बायाना कुठे सुद्धा बघितली नव्हती, माहिती का?
हा कुठ आता बघितले ना.
हा म्हणणं चंद इतकी अगोचर, अगं सासू तशी सुना ओमऱ्या तुझा गुन्हे.
हा हा सासूच्या हातावर हात मारलाच पाहिजे ना कोणी तर.
हा होय, हा मारलाय ना, सासूच्याच हाता मारलाय, म्हणूनच तू अशी बोलती एवढी चुरू चुरू.
हा ना बोलणारच की.
हा होय, म्हणणं चंद सासू तशी सुना ओमऱ्या तुझं
हिथून पुढं अलीकडे यायचं नाही आता. हिथून पुढं, हिथून माझा बांध आहे, हिथून नवरा आला का हिथून बांध घालायला लावते मी.
असं आहे का? हा आसन आसन आसन, बरे बरे, दिसन दिसन, हा दिसन दिसन.
हा राहू दे माझं गवत इथं.
अगं लाज वाटली पाहिजे उलशिक तरी, जनाची नाही तर मनाची तरी.
कोणाची लाज काढता तुम्ही? मगापासून लाज काढायला लागला, माझी लायकी काढता.
हा होय, म्हणणं ना तुझ्या आईने वळणच नाही लावलेलं ना, त्याच्यामुळे अशी तू बोलती.
हा तुमच्या आईने लय चांगलं लावलंय की वळण तुम्हाला, म्हणून तर सुनाशिनला लागलंय, लिकीनला लागलंय.
तुझ्या आईने वळण असतं तर मग हा होय, हा लागू दे माझं कसं का असा ना.
माझी सासू नव्हती की अशी तुमच्यावानी.
हा नव्हती, हा तुझी सासू तर लय गरीब गायन, पोटात पाय होते तिचे.
पोटात बाई तुमच्या आहेत, माझ्या सासूचे नव्हते.
हा बोलून दाखवायचं ना, करणीला चुकायचं ना, झापाटा आवला दिचे तो. हा होय, हा सांगन ना, म्हणणं सांगन ना.
सासूने मला सांगितलं होतं आपण स्वतःहून कधीच नाही नादी लागायचं.
अगं तो ती असल्या खोडीची होती म्हणूनच पटकीने गेली तोंड वासून, कुठं राहिली तवा मग.
होय काय? तर सासूच्या मरणाची वाटबीट बघत होता काय तुम्ही?
हा बघतच होते, हा भांडण त्याच्यामुळेच बघत होते.
म्हणजे तुम्हाला मी घावल भांडायला. हा होय काय? ते दिसतंय की तुमच्या तोंडावरून तुमचा वानगुण कसा आहे ती.
मग हा दिसतय दिसतय. हा माझा कसा कसा ना, माझ्या वानगुणाची तुझ्या पोत नाही आला बुवा बाटा, माझी मी खंबीर आहे त्याला.
म्हणजे हाय होय बाबट्या माझ्यापर्यंत राहायला पण हाय काय?
होय हा हाय ना, हाय ना, तू चौकशी कराय ना.
हा तवा तर बांधाच्या खाली आले की माझ्या.
नाही नाही, तू चौकशी कराय ना, तेवढंच राहिलंय.
हा मी नाही चौकशा कोणाच्या करत, तुम्हीच आले बांधाच्या खाली माझ्याकडं.
हा तू चौकशी कराय ना. असले अगोचर बायाना कुठं सुद्धा नाही बघितलेले. अगोचर आहे बाई, साधीच नाही बाई, हा अगोचरच आहे.
आता दिसले ना आता. हा असू दे, मी अगोदर आहे.
हा होय, पियाताडती हिंडत कुत्रे मारीत तिकडं.
माझं नवरा नीट बोलायचं.
होय म्हणच ना, पियाताड हिंडत कुत्रे मारीत आणि हिथं ही बाया लागली पाऊर काढाय दुसऱ्यावर.
हा माझं नवरा नीट बोलायचं.
लाज वाटली पाहिजे बिनलाजीला.
होय की आपला आपला लेख हिंडतोय सगळ्या आता गावाच्या ह्याच्यावर बसून नळाच्या कडाने.
हा हिंड हिंड दे, माझा माझा वळू सोडलेला आहे, माझा वळू सोडलेला.
हा
तुझा किती क्षण आहे ती मला माहिती आहे ना.
मग माझं बी सोडलाय.
हा होय, हा मन असल्या खोडीचा होता म्हणूनच आई गेली तोंड वासून, कुठं राहिली तवा.
हा राहू दे माझा पण कसं का असं ना. हा तुमच्या असल्या गुणांना तर गेली असेल बिचारी, काय नाही झुरून झुरून मेली माझी सासू, काय नाही सोन्यावाने होती.
हा गेली गेली असं. हा हा लय सोन्यावानी होती, मला माहिती ना सोनं होती का काय होती ती.
हा मग तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आता?
होय काय म्हणायची म्हणजे ती गावात उचलायचं आणि तिकडं नेऊन टाकायचा.
हा उचलत नसते गवत मी, नसते उचलत मी गवत, नाही उचलत मी गवत, तिथंच ठेवणार, नाही उचलणार.
कस कस काय नाही उचलायची, कस काय नाही उचलायची? म्हणणं ना दिसन ना तुला काय करीन मग मी ती बी काय करीन माझी, म्हणणं ना दिसन ना तुला.
काय करता? काय बघू काय होईल ते होईल,
हा काय होईन ते होईन माझी. मग तुला वाटलं काय गबसन ही?
बघू काय करताय,
नाही ना, तुला वाटलं काय गबसन मग?
काय करता? डोक्यात धोंडा घालता का उचलून माझ्या?
हा धोंडा घालतात का ते गवतच उचलायला येत असते मी बी.
उचलत नसते मी गवत,
हा कस काय नाही उचलायची तू, कस काय नाही उचलायची?
मी हिथंच बसते.
हा तू काय बसती इथं?
जवळ हिथं नवरा बांध घालत तर हिथंच बसते मी.
हा बरं रातभर म्हणजे ये भर बी बस नाही इथं, राखान कर आणि तिकडं नवरा करीन पार काय कुठं ना.
बसते की
अगं तुला लाज तरी वाटली पाहिजे.
कर ना.
हा होय, रोज एक बाया घेऊन जातो म्हणून तरी बरं आहे.
माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास आहे.
हा होय.
अगं बया, म्हणजे तुम्ही काय, तुम्हाला नुसतं एवढंच ठावाय होय?
हा हा आहे ना ठाव.
हिचा नवरा काय करतो, तिचा नवरा काय करतो, आपल्याला घरात 10 बाया घेऊन येतो आणि सूट जाते 10 बाया गडी घेऊन तिकडं बाहेर.
हा हा, तेवढंच ठाव आहे मला. हाय हा, माझ्या आमच्या आम्ही धंद्यावर सोडलेले तर पण तुमच्या बघ, तू तुझा देवारा बघ काय आहे ती.
ते चालतंय होय?
हा होय.
माझा देवारा मला माहिती ना कसा आहे ती. तरी म्हणलं सासू तीन तीनदा बांधाने का फिरती, बांधाने का फिरती, लेक घरात घेऊन येतोय बाय का?
फिरते ना, फिरते ना तुला जेव्हा तू डोळे आहे काय, जेव्हा तू डोळ्याने बघायची ना तेव्हा तुझ्या गिन्यानात उजेड पडन, तवर नसतं पडत.
हा,
हा होय, दिसन ना तुला, तुला दाखवीन ना ज्या टायमाला काय होईन ना त्या टायमाला तुला दाखवीन.
माझ्या गिनात हाय उजेड.
हा सरा गावासंग ते त्याचं झिंगाट आहे, तुला हाय का माहिती?
होय का?
हा मग हा होय
आपल्या लोक घरात 10 बायका लोकांच्या घेऊन येतो, बाय लाजू लपून बाहेर येते म्हणून शेजारीला सांगून जाते, आणि हे तर माझ्या बांधाला झिंगाट खेळते काय नाही.
हा होय, बरे दिसन ना तुला काय करायचं ती.
त्याशिवाय काम धंदा आहे का दुसरा काय?
नाही ना अजिबात नाही.
हा,
देते का तुझ्या इथं काम? मला काम नाही काय तुझ्या इथे देते का?
कशाला काम?
हा होय, लयच आगाव आहे बाय खरंच ना.
माझा अजून जाळपेट करायला काय इकडं?
तुझ्या इतका आगाव ना बाया कुणी सुद्धा नसन बाय बघितली, कुठं सुद्धा नाहीये, महाराष्ट्रात नाहीये.
मी आगाव आहे होय?
हा
असू दे ना, मी आगाव असू दे ना कशी तर असू, पण माझ्या नादाला तुम्ही लागू नका.
हा, नादाला नको ना लागू तुला.
नाही तर डोकं बिकं फोडून घ्या चाल.
लय अगोदर बाय आहे, पण माझा बी हिसका दाखवते काय आहे ती. हा दारू पियलेवानी करी ती, लाज वाटली पाहिजे म्हणून चाललं, लाज वाटली पाहिजे बिनलाजी.
हा, कळाल कळाल, माझा पण हिसका कळाल की तुम्हाला. हा, लाज माझी काढा, लायकी काढा, काही काढा. हे तर बांध घातल्याशिवाय मी पण उठतच नसते इथनं आता. माझी लायकी माझी लाज काढायला आली काय नाही, माझी सासू नाही म्हणून इथं दया हिथंच बसते, हालतच नसते मी. किती पण उशीर लागू दे मला आता. पोटात अन्न नाही बाई सकाळपासून, तना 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 करत आली काय नाही माझ्याजवळ.